सोनू कोडापे खून प्रकरणात दोघांना अटक. तीन जानेवारी रोजी पोलीस स्टेशन कारंजा शहरातील खेरडा जिरापुरे गावच्या जंगलात अज्ञात आरोपींनी एका तेहत्तीस वर्षीय महिलेचा धारदार शस्त्राने वार करून खून केला होता. या प्रकरणी पोलिसांनी पाच जानेवारी रोजी दोन आरोपींना अटक करून त्यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला होता. मिळालेल्या माहितीनुसार तीन जानेवारी रोजी फिर्यादी लवलेश कोडापे बेचाळीस रा खेरडा जिरापुरे यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की उडकी यांची पत्नी सोनू कोडापे तेहत्तीस या दुपारी शेळ्या चरण्यासाठी जंगलात गेल्या होत्या. काही अज्ञात आरोपींनी तिच्यावर धारदार शस्त्राने वार करून गळ्यावर वार करून हत्या केली. या तक्रारीवरून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पी ओ एन दिनेशचंद्र शुक्ल यांनी तातडीने तपास पथक तयार करून घटनास्थळ गाठले. सोनू लवलेश कोडापे खेरडा जिरापुरे वनपरिक्षेत्रातील कैद्यांच्या जमिनीवर वाशिम येथील रहिवाशाचा मृतदेह पडलेला दिसला. त्याच्या मानेवर व छातीवर धारदार शस्त्राने वार केल्याचे दिसले असता खून कोणी केला याचा तपास केला असता घटना घडल्यापासून स्थानिक संदीप गायकवाड हा फरार असल्याचे निष्पन्न झाले. गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून पोलिसांनी आरोपी संदीप गायकवाड याला पाच जानेवारी रोजी नांदुरा रेल्वे स्थानकाबाहेर मुंबईला पळून जात असताना अटक केली. पोलिसांनी चौकशी केली असता त्याने सांगितले की घटनेच्या वेळी खेरडा जिरापुरे गावात राहणारा किशोर उर्फ बाबू देवराव कोवे हा त्याच्यासोबत होता. ते दोघे मयत महिलेवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिने नकार देऊन गावातील लोकांना तिचे नाव सांगण्यास सांगितले असता दोन्ही आरोपींनी मिळून सोनू लवलेश कोडापे याने महिलेच्या गळ्यावर विळा घालून तिची हत्या केली. दोन्ही आरोपींनी पोलिसांसमोर गुन्ह्याची कबुली दिली. कारंजा शहर पोलिसांनी त्याला लॉकअपमध्ये ठेवले. ही कारवाई वाशिमचे पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी, पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला, सुपन्नी पवन राठोड, सुपन्नी गजानन पत्रे, पुहेका गणेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मयुरेश तिवारी, उमेशकुमार बिबेकर, पुकान नितीन पाटील, अनिस निन्सुरवाले यांनी पार पाडली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक पवन राठोड करीत आहेत. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.